संजय राऊतांची प्रकृती बिघडलेली, उद्धव ठाकरे फ्रस्ट्रेशनमध्ये, महायुतीतील बड्या नेत्याची टीका. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना धक्क्यांवर धक्के बसताना दिसत आहेत. ठाकरे गटाचे नेते आणि माजी आमदार राजन साळवी यांनी काही दिवसांपूर्वी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यासोबतच ठाकरे गटाचे विविध जिल्ह्यातील पदाधिकारी शिंदे गटाच्या आणि भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे ठाकरे गटाला फोडाफोडीचे ग्रहण लागल्याचं बोललं जात आहे आणि याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी शिंदे गटाला जोरदार प्रत्युत्तर दिलं. अरे हिंमत असेल तर फोडून दाखवा, आता शिवसैनिकांच्या संयमाचा अंत पाहू नका, फोडाफोडी करायला लागला तर कधी तुमचे डोके फुटेल हे कळणार नाही, असा थेट इशारा उद्धव ठाकरे यांनी दिला होता. आता या इशाऱ्यावर महायुतीमधील एका मंत्र्यानं भाष्य केलंय. महायुतीमधील मंत्री आणि भाजप नेते पंकज भोयर यांनी नुकतंच पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंना फोडाफोडीच्या राजकारणाबद्दल विचारणा केली, त्यावर त्यांनी भाष्य केलं. उद्धव ठाकरे यांच्यावर जनतेचा कुठलाही विश्वास राहिलेला नाही, हे फ्रस्ट्रेशनमध्ये असले की अशी वक्तव्य करत असतात, असं पंकज भोयर यांनी म्हटलेलं आहे.
संजय राऊतांनी जे बीडचे सरपंच आहेत संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये भाजपवर गंभीर आरोप लावलेले आहेत. याच्यामध्ये भाजपचा तर हात नाही ना, हे तपासणं गरजेचे असं त्यांनी म्हटलं आहे.
संजय राऊत यांचं आरोग्य हे काही व्यवस्थित आहे असं वाटत नाही. ते रोज सकाळी उठून कुठल्याही पद्धतीची बडबड त्या ठिकाणी मीडियासमोर करत असतात. ते अतिशय जबाबदार व्यक्तिमत्व आहे. त्यांनी सर्व माहिती घेऊन जबाबदारीनं त्या पद्धतीनं प्रतिक्रिया द्यायला हवी.
पकडून केली जाते, आरोप लावला ते काय सांगायचं?
उद्धव ठाकरेच्या बोलण्यामध्ये कुठलंही तथ्य राहिलेलं नाहीये. त्यांनी सुरुवात त्या ठिकाणी केली. आज जनतेचा त्यांच्यावर कुठलाही विश्वास राहिलेला नाही. फ्रस्ट्रेशनमध्ये येऊन ते ह्या पद्धतीचे स्टेटमेंट करत असतात.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.